आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत कामबंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आंदोलन पुकारलं आहे. या राज्यव्यापी आंदोलनाअंतर्गत धुळे तालुक्यातल्या कृषी सहाय्यकांनी धुळे तालुका कृषी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. राज्यात 5 मे पासून टप्प्याटप्प्यानं आंदोलन सुरू असून कृषी सहाय्यकांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या 15 मे पासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती धुळे तालुका कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष मनोज पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आंदोलन पुकारले आहे. धुळे जिल्ह्यातील प्रत्येक कृषी कार्यालयाबाहेर कृषी सहाय्यकांनी धरणे आंदोलन छेडले आहे. कृषी सहाय्यकांच्या या जिव्हाळ्याच्या मागणीमध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, कृषी सहाय्यकांना लॅपटॉप मिळावा, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस मिळावा, निविष्ठा वाटपासाठी वाहतूक भाड्याची तरतूद करावी किंवा निविष्ठा वाटप परमिटद्वारे करावे, अशा विविध मागण्यांसंदर्भात कृषी सहाय्यकांनी आंदोलन पुकारले आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाने लवकरात लवकर कृषी सहाय्यकांच्या मागण्या मान्य कराव्यात, अशी विनंती आंदोलकांनी केली आहे. या आंदोलनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष दीपक झालटे, जिल्हा प्रतिनिधी मनोहर पाटील, सिद्धार्थ वाघ, मुकेश सोनवणे, जिल्हा सरचिटणीस राकेश परदेशी, तालुका अध्यक्ष मनोज पाटील, तालुका सचिव चेतन गीते, तसेच समीर राजपूत, नितीन मासुळे, प्रवीण लांबोळे, सुधीर वाघ, अनिता पवार, प्रतिभा पाटील, प्रियंका भदाणे, महेश बोरसे, वासुदेव सूर्यवंशी, उमेश पाटील, सतीश बोरसे व इतर कृषी सहाय्यक उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मनोज पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना, धुळे तालुका अध्यक्ष. गेल्या 8-10 दिवसापासून म्हणजे दिनांक 5 मे 2025पासून आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने राज्यव्यापी म्हणजे राज्यभर या आंदोलन उभारलेलं आहे. हे आंदोलन उभारण्याचं कारण म्हणजे अनेक 8-10 वर्षांपासून आम्ही अनेक मागण्यांसाठी शासन दरबारी नियमित आम्ही मागण्या करत असतो, परंतु शासन नेहमी आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतो, आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम करतो अशी भावनिक साथ घालून आमची आंदोलन टप्प्याटप्प्या विविध प्रकारे मागे घेण्यात आलं आणि आम्ही बी शेतकऱ्यांसाठी निश्चितपणाने आम्ही त्यावेळेस माघारी घेत आलो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचं ऐकून आम्ही माघारी घेतली, परंतु आज वेळ आमच्यावर अशी आहे की आमच्या कुठल्याच 8-10 वर्षापासून आमच्या कुठल्याच मागण्या शासन दरबारी पूर्ण झालेल्या नाही. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कृषी सहाय्यक जे पदनाम आहे, जे बाकी इतर यंत्रणांचं पदनाम चेंज झालेलं आहे, बदल झालेला आहे, तसंच आमचं त्या धर्तीवर सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावं ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी आपल्याला सर्वीकडे ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आमचे पण कृषी विभागाचे सर्वच आता कामकाज जे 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 आहे ते जवळपास 70-80% हे आमचं ऑनलाईन कामकाज सुरू झालेलं आहे गेल्या 4-5 वर्षापासून. तर त्याच्यासाठी आमचे विविध प्रकारचे ॲप आहेत आणि त्या ॲपच्या संदर्भामध्ये आम्हाला नवनवीन अपडेट व्हर्जनचे मोबाईल, टॅब किंवा लॅपटॉप त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु शासनाकडून गेल्या जसे आम्ही नियुक्त झालेले आहे तसा प्रकार कुठल्याही प्रकारचं लॅपटॉप, टॅब आणि हे लॅपटॉप आम्हाला अजूनपर्यंत ऑनलाईन सुविधेसाठी उपलब्ध झालेलं नाही. त्याचप्रमाणे कृषी सेवकांचा जो कालावधी आहे तो रद्द करून सरळ कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही एक आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर ग्रामस्तरावर इतर यंत्रणा काम करतात, ग्रामविकास महसूल असेल, आरोग्य असेल, यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी शासनाने मदतनीस त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु एक देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभाग आणि या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कणा असलेला कृषी सहाय्यक, या कृषी सहाय्यकाला शेतकऱ्यांना मदतीसाठी कुठेतरी कुठेही त्या ठिकाणी मदतनीस किंवा आम्हाला कार्यालय देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्हाला सगळं आमच्या स्वतःलाच आम्हाला आमच्या कार्यक्रमांचे फोटो त्या ठिकाणी घ्यावे लागतात, आम्हालाच आमच्या नोंदी घ्याव्या लागतात, आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कम्युनिकेट करावं लागतं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करावं लागतं. निश्चितपणाने आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, पण निश्चितपणाने आमच्या शासनाने मागण्या देखील मान्य केल्या पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी आपल्यामार्फत विनंती आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.